आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर तालुक्यातील खमताणे येथे औद्योगिक वसाहती स्थापन करून स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी भाजपा आदिवासी आघाडीचे तालुका अध्यक्ष आकाश साळुंके यांनी केली. एकेकाळी सहकारी संस्थांचा तालुका म्हणून नावारूपाला होता व रोजगार उपलब्ध करून देणारा तालुका अशी ओळख मिळाली होती. मात्र कालांतरानं काही कारणास्तव या सर्व संस्था बंद पडल्या आणि बघता बघता हजारो तरुणांना उपलब्ध होणारा रोजगार व घरात पेटणाऱ्या चुली कायमच्याच बंद झाल्यामुळे बागलाण तालुक्याच्या अर्थकारणाला व बेरोजगारीचा शिक्का लागल्यानं अनेक तरुण बेरोजगार झाले. तालुक्यात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी येथील औद्योगिक विकास महामंडळाला तालुक्यातील खमताणे येथील हजारो एकर जागा इंडस्ट्रीयल एरियासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र आजच्या घडीला शेतमालालाही भाव मिळत आहे. तसेच आसमानी संकटांनी शेती घेरल्यानं शेती व्यवसायाला अलकळा प्राप्त झाली आहे. याचा प्रभाव बाजारपेठेवर जाणवू लागला आहे. यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. हजारो तरुणांना हाताला काम नसल्यानं जिथे काम मिळेल तिथे भटकावे लागत आहे. आज देखील रोजगार उपलब्ध होत नसल्यानं पश्चिम आदिवासी बहुल पट्ट्यासह संपूर्ण तालुक्यातील आदिवासी बहुल पट्ट्यासह संपूर्ण तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण मुंबई, पुणे, नाशिक शहराकडे मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहेत. आजपर्यंत बागलाण तालुक्यात एकही रोजगाराचे साधन नसल्यानं तालुक्याचा विकास खुंटला आहे. त्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून बेरोजगार तरुणांचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी खमताणे येथील आरक्षित असलेल्या जागेवर लवकरात लवकर काम मार्गी लावावे, अशी मागणी भाजपा आदिवासी आघाडीचे तालुका अध्यक्ष आकाश साळुंके यांनी MIDCचे प्रादेशिक अधिकारी गवळी यांच्याकडे केली आहे. यावेळी भरत सूर्यवंशी, योगेश पवार उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी गणेश खरोटे, नामपूर.